सांगलीच्या जत तहसील कार्यालयामध्ये शेतकऱ्यांची आणि सर्वसामान्य नागरिकांची गैरसोय प्रकरणी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाने तहसील कार्यालयावर धडक देत आंदोलन करण्यात आले. शेतकरी आणि सर्वसामान्यांची अधिकाऱ्यांकडून पिळवणूक होत आहे. याचबरोबर अनेक कामे प्रलंबित ठेवण्यात येत असल्याने नाहक हेलपाट्याचा त्रास सहन करावा लागत असल्याचा आरोप करत अजित पवार गटाचे नेते सुनील पवार यांनी तहसील कार्यालयासमोर निदर्शने करत अधिकाऱ्यांना धारेवर धरले. तर तहसील कार्यालयातील कारभार न सुधारल्यास तीव्र आंदोलन करण्याचा इशारा देखील यावेळी देण्यात आला.
आम्ही पाटील मॅडमला खरे पाटील मॅडमला विचारलं, पाटील मॅडम काय म्हणताय, खरे पैसे नेऊन द्या.
कुठं आणलाय ते टॅक्स म्हणताय तुम्ही सरळ?
खरे काय म्हणताय, तुम्ही घेत नाही. हा? मला सांगा, तुम्हाला आम्ही शुक्रवारपासून तुमच्याकडे थांब थांब ओपन करायसाठी शुक्रवारपासून तुमच्याकडे प्रकरण घेऊन आलो का नाही?
मग त्यांनी शुक्रवारपासून आलेत का नाही? खरं का खोटं?
शुक्रवारपासून आलो का नाही सांगा तुमच्याकडे?
मग तू नाही नाही तुझं संजय गांधीचं काम आहे का नाही?
किती दिवस फिरलो तुमच्याकडे सांगा आम्ही.
तुझी काय गरज आहे हे करायचं?
अहो, जनते म्हणून तुम्ही इथं पगार घेताय आणि इथं आम्हाला असं करताय काय?
हा,
चार दिवस हेलपाट घालतोय आम्ही इथं.
तुझं नियुक्तीचं पत्र आहे माझ्याकडे.
शेती सर्व कामं सोडून येतोय आम्ही.
तुझं नियुक्ती कशाला दिलंय ते?
नाही नाही साहेब, साहेब, हो साहेब, ते तुमचे अं, तहसीलदार साहेब, ते तुमचे कोणतं पिऊन आहे ते आता ह्यांना सांगताय इथं बाहेर व्हायचं.
हा, तुझी नियुक्ती कशाला आहे मला माहित आहे. माझ्याकडे पत्र आहे तुझी नियुक्ती एन I C कुठल्या डिपार्टमेंटला चाललंय ते.
बाहेर व्हायचं म्हणजे काय साहेब? ऑफिस काय सरकारी ऑफिस आहे का काय साहेब? ऑफिस मधनं बाहेर व्हायचं म्हणजे काय? आता माझ्या पोराला म्हणजे बाहेर व्हायचं तुम्ही.
तहसीलदार कार्यालयाचा गोरगरिबांची कामं झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे.